नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर. जाणून घेऊयात सोमवार दिनांक 14 जानेवारी 2019 रोजीच्या करमाळा तालुक्यातील घडामोडी. येथील तहसीलदार सुशीलकुमार भेल्लेकर तसेच संजय गांधी निराधार योजना समितीचे सदस्य नरेंद्रसिंह ठाकूर यांना अनुलोम सन्मित्र पुरस्कार देऊन गौरविण्यात आले आहे. पंढरपूर येथे पार पडलेल्या या समारंभात गौरवचिन्ह, प्रमाणपत्र आणि वृक्ष भेट देऊन हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी पुनरुत्थान समरसता गुरुकुलचे गिरीश प्रभुणे, संजय पासपोर, अमोल भंडारी, चंद्रकांत पवार, वैभव हेगडे, सचिन लादे आदींसह मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते. राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त पोत्रे येथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुरुवातीला उपस्थित महिलांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आला. याप्रसंगी शिवानी झिंजाडे, समृद्धी झिंजाडे, पूनम लाडाने या मुलींनी जिजाऊ वंदना घेतली. यावेळी मालन झिंजाडे, नागरबाई रंदवे, श्यामल झिंजाडे, चांदणी झिंजाडे, शारदा बागडे, उषा झिंजाडे, संगीता झिंजाडे यांच्यासह साहित्यिक हरिभाऊ हिरडे, मारुती लाडाने, सामाजिक कार्यकर्ते नितीन झिंजाडे, सत्यम झिंजाडे, राज झिंजाडे, गणेश ढवळे, अनिकेत रणवरे, शिवराज झिंजाडे, माऊली रंदवे, लखन लाडाने, ऋषिकेश नायकोडे आदी उपस्थित होते. शहरातील दगडी रोड येथील सुमन दिगंबर सूर्यपुजारी यांचे वयाच्या 88व्या वर्षी निधन झाले आहे. त्यांच्या पश्चात 4 मुली, मुलगा, नातवंडे, पतवंडे असा परिवार आहे. त्या पत्रकार सुनील सूर्यपुजारी यांच्या आई तर शुभम सूर्यपुजारी यांच्या आजी होत. गेल्या विधानसभा निवडणुकीपासून करमाळ्याच्या राजकारणात सक्रिय असलेले सोलापूर जिल्हा परिषदेचे विद्यमान अध्यक्ष संजय शिंदे यांचे बेरजेचे राजकारण सुरूच असून तालुक्यातील बोरगावचे उपसरपंच विनय ननवरे हे आपल्या समर्थकांसह येत्या बुधवारी शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. बुधवारी 4 वाजता करमाळा शहरात शिवक्रांती स्पोर्ट्स क्लब फलकाचे उद्घाटन व सायंकाळी 5 वाजता बोरगाव येथे शेतकरी मेळावा पार पडणार आहे. या प्रसंगी संजय शिंदे यांच्यासह कावळवाडीचे सरपंच गणेश करे पाटील, बार्शी बाजार समितीचे सभापती रणवीर राऊत, सुजितराव बागल, प्रणव परिचारक यांच्यासह करमाळा तालुका व सोलापूर जिल्ह्यातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या पार्श्वभूमीवर ननवरे यांचा हा प्रवेश सोहळा शक्तिप्रदर्शन सोहळा ठरणार अशा चर्चाही रंगू लागल्या आहेत. यंदाच्या मकर संक्रांत सणावर दुष्काळाचे सावट पसरले आहे. सणाचा पारंपरिक आनंद गायब झाल्याचे दिसून येत असून पाण्याच्या चिंतेतच दिवस जाऊ लागल्याचे जाणवत आहे. वास्तविक पाहता संक्रांतीचा सण असताना शेतात उत्साहाचे वातावरण अपेक्षित असते. जुन्या काळी ज्वारी, गहू, हरभरा पिकांनी शिवारी फुललेली असताना येणारा संक्रांत सण हा प्रामुख्याने शेतकरी कुटुंबासाठी उत्साहवर्धक असायचा. या काळात महिलांसाठी मोठी खरेदी व्हायची. मात्र आता काळात बदल झाला असून दुष्काळाच्या फेऱ्यात शेतकरी अडकलेले दिसून येत आहेत. पाण्याअभावी शेतात उदासपणा दिसू लागला आहे. ओवासणीसाठी आवश्यक असलेली ज्वारीची कणसे, गव्हाच्या ओंब्या, हरभरा घाटे मिळवणेही सध्या अवघड बनले आहे. एकूणच जुन्या काळातील आनंदी अशी संक्रांत आणि आता दुष्काळात अडकलेली संक्रांत यांची तुलना होताना जुन्या आठवणींना उजाळा दिला जात आहे. करमाळा शहर व तालुक्यातील घडामोडी अशाच प्रकारे जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनल करमाळ्याची खबर.